बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. हिंदू सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णू गुप्ता यांनी अजमेरमधील ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचा दर्गा संकटमोचन महादेव मंदिर असल्याचा दावा केलाय. याबाबत अजमेर दिवाणी न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. न्यायालयानं देखील ही याचिका स्वीकारली. यावर भाजप आमदार नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली. आमच्या हिंदू राष्ट्रात प्रत्येक जमिनीवर हिंदू समाजाचा अधिकार आहे. जे हिंदू समाजाचे होते ते हिंदू समाजाचेच राहील. कोर्टानं याचिका स्वीकारल्याबद्दल स्वागत करतो, असं नितेश राणे म्हणाले. नितेश राणे यांच्या विधानामुळे नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. नितेश राणे म्हणाले, हिंदू राष्ट्रात प्रत्येक जमिनीवर हिंदू समाजाचा अधिकार आहे. अजमेर शरीफ दर्गात शिवमंदिर असल्याचा दावा आमच्या हिंदू पक्षानं ठेवला होता. याबाबतची याचिका कोर्टानं स्वीकारली आहे. ती स्वागतार्ह बाब आहे. जे हिंदूंचं होतं ते हिंदू समाजाला मिळालं पाहिजे. भारतातील प्रत्येक भूमीवर हिंदूंचाच अधिकार असणार, असं नितेश राणे म्हणाले. दरम्यान अजमेरमधील ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचा दर्गा संकटमोचन महादेव मंदिर असल्याचा दावा करण्यात आलाय. अजमेर दिवाणी न्यायालयात दाखल करण्यात आलेली याचिका सुनावणीस योग्य असल्याचं लक्षात घेऊन न्यायालयानं पुढील सुनावणीची तारीख 20 डिसेंबर निश्चित केली आहे. याचिका दाखल करणारे हिंदू सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णू गुप्ता यांनी प्रामुख्यानं 3 कारणं दिली आहेत. ते म्हणाले की 2 वर्षांचं संशोधन आणि निवृत्त न्यायाधीश हरबिलास शारदा यांच्या पुस्तकात दिलेल्या तथ्यांच्या आधारे ही याचिका दाखल करण्यात आली आहे. या पुस्तकात एक ब्राह्मण जोडपं इथं राहत होतं आणि दर्गास्थळी बांधलेल्या महादेव मंदिरात पूजा करत होते असा उल्लेख आहे. याशिवाय इतरही अनेक तथ्य आहेत ज्यावरून हे सिद्ध होतं की दर्ग्याच्या आधी इथं शिवमंदिर होतं. मुंबईत आज होणारी महायुतीची एक महत्त्वाची बैठक रद्द करण्यात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक सातारा जिल्ह्यातील आपल्या मूळ गावी गेल्यामुळे अमित शहांच्या सूचनेनुसार होणारी ही बैठक रद्द करण्याची वेळ आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आता 1 डिसेंबर रोजी भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक होईल. त्यात 2 पक्ष निरीक्षकांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा केली जाईल. भाजप या प्रकरणी मराठा चेहऱ्यावरही विचार करू शकतं. या बैठकीनंतर महायुतीची बैठक बोलवण्यात येणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा तिढा सोडवण्यासाठी गुरुवारी रात्री मध्यरात्रीपर्यंत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली. जवळपास 2.5 तास चाललेल्या या बैठकीत मंत्रिमंडळाच्या खाते वाटपावरही चर्चा झाली. या बैठकीनंतर एकनाथ शिंदेंनी शहांसोबत बंद दाराआड चर्चा केली. सूत्रांच्या मते अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीत एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद किंवा केंद्रातील मंत्रिपदाची ऑफर देण्यात आली आहे. शिंदेंनी ही ऑफर स्वीकारून केंद्रात मंत्रिपद स्वीकारलं तर शिवसेनेच्या अन्य एखाद्या नेत्याला राज्याचं उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल. सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांनी खातेवाटपाची यादी अमित शहा यांना सुपूर्द केली आहे. आता शिंदे यांनी भाजपला या यादीवर निर्णय घेण्यासाठी वेळ दिलाय, त्यामुळे ते अचानक गावी गेलेत.
भाजप नेते अशोक चव्हाण यांनी त्यांचा पूर्वीचा पक्ष काँग्रेसवर निशाणा साधलाय. मी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष असताना 82 जागा निवडून आल्या होत्या. माझ्यानंतर पृथ्वीराज बाबा आले, त्यांनी 82च्या 42 जागा केल्या. आता नाना पटोले यांनी 16वरच आणल्या, असा टोला अशोक चव्हाण यांनी लगावला. पक्षाची एवढी दयनीय अवस्था का झाली याचं काँग्रेसनं आत्मपरीक्षण करावं, असा सल्लाही चव्हाण यांनी दिला. विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया निवडून आल्या आहेत. मुलीच्या विजयानंतर अशोक चव्हाण साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. साईबाबांच्या आशीर्वादामुळे माझी कन्या विधानसभा निवडणुकीत चांगल्या मतांनी निवडून आली, त्यामुळे बाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो आहे, असं अशोक चव्हाण म्हणाले. यावेळी बोलताना अशोक चव्हाण यांनी काँग्रेसवर जोरदार निशाणा साधला. पक्षाची एवढी दयनीय अवस्था का झाली याचं आत्मपरीक्षण काँग्रेस पक्षानं करावं. मी राज्याचा प्रमुख असताना 82 जागा निवडून आल्या. पृथ्वीराज बाबा आले, त्यांनी 82च्या 42 केल्या आणि आता नाना पटोलेंनी 42 वरून 16वर आणल्या. हा इतिहास आहे, असा टोला नाना पटोलेंना लगावला. काँग्रेसनं परिस्थितीचं आकलन करावं, मी इथं त्यांना सल्ला द्यायला आलो नाही, पक्षात जुने जाणते नेते आहेत, असं अशोक चव्हाण म्हणाले. अशोक चव्हाण यांनी लोकसभा निवडणुकीवेळी काँग्रेसचा हात सोडत भाजपमध्ये प्रवेश केला होता. आपल्या भाजप प्रवेशावर बोलताना ते म्हणाले, मी मनुष्य आहे, मलाही भावना आहेत. मी काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीनं 14 वर्ष वनवास भोगला त्यामुळे मला भावना व्यक्त कराव्या लागल्या, पण मला कुणाबद्दलही वैयक्तिक आकस नाही. रागाच्या भरात काही बोललो असेल तर मनावर घेऊ नये, असंही अशोक चव्हाण म्हणाले. भाजपच्या आक्षेपानंतर वक्फ बोर्डाला तातडीनं 10 कोटी रुपयांचा निधी जारी करण्याचा निर्णय प्रशासनावर अवघ्या 24 तासातच मागं घेण्याची नामुष्की ओढावली आहे. राज्यात काळजीवाहू सरकार असताना अधिकाऱ्यांना परस्पर असा कोणताही शासन निर्णय जारी करता येत नाही, असा आक्षेप या प्रकरणी नोंदवण्यात आला होता. राज्य सरकारनं विधानसभा निवडणुकीपूर्वी वक्फ बोर्डाला पायाभूत सुविधा आणि बळकटीकरणासाठी 10 कोटींचा निधी देण्याचा निर्णय घेतला होता. अधिकाऱ्यांनी गुरुवारी 28 नोव्हेंबर रोजी यासंबंधीचा GR जारी केला. त्यावर भाजपनं जोरदार आक्षेप नोंदवला. याविषयी राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्यानंतर मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी हा शासन निर्णय मागं घेतल्याची पुष्टी केल्याचं वृत्त एका वृत्तवाहिनीनं दिलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राज्यात काळजीवाहू सरकार असताना अधिकाऱ्यांना असा परस्पर आदेश काढता येत नाही, तसंच कोणताही धोरणात्मक निर्णयही घेता येत नाही. असं असतानाही वक्फ बोर्डाला 10 कोटींचा निधी देण्याचा शासन निर्णय जारी करण्यात आला. ही प्रशासकीय पातळीवर झालेली एक चूक होती, त्यामुळे ही चूक तत्काळ दुरुस्त करण्याची सूचना राज्याच्या मुख्य सचिवांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली. भाजपनंही एका पोस्टद्वारे वक्फ बोर्डाला 10 कोटी देण्याचा GR रद्द केल्याची पुष्टी केली आहे. वक्फ बोर्डाला 10 कोटी रुपये देण्याबद्दल प्रशासनानं काढलेला GR रद्द. भाजप महायुती सरकारनं महाराष्ट्र वक्फ बोर्डाला तातडीनं 10 कोटींचा निधी दिल्याच्या खोट्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत. हा चुकीचा निर्णय प्रशासकीय पातळीवरील अधिकाऱ्यांनी परस्पर घेतला होता. मात्र भाजप नेत्यांच्या तीव्र विरोधानंतर हा निर्णय आता रद्द करण्यात आलाय. वक्फ बोर्डाला संविधानात स्थान नाही यावर भाजप ठाम आहे आणि राहणार.
महाराष्ट्राचा नवा कारभारी ठरवण्यासाठी गुरुवारी रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वगळता महायुतीचे इतर सर्वच नेत्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. त्यामुळे अमित शहांसोबतच्या बैठकीत असं काय घडलं की शिंदेंच्या चेहऱ्यांवरील हास्य उडून गेलं, अशी खमंग चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यात भाजपला सर्वाधिक 132 जागा मिळाल्या. त्यामुळे साहजिकच भाजपचाच मुख्यमंत्री होईल हे स्पष्ट होतं. पण हा नेता देवेंद्र फडणवीस असतील की अन्य एखादा, याविषयी वेगवेगळ्या अटकळी व्यक्त केल्या जात आहेत. या मुद्द्यावर विचारविनिमय करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महायुतीच्या तिन्ही प्रमुख नेत्यांना म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना आपल्या निवासस्थानी बोलवलं होतं. या नेत्यांची गुरुवारी रात्री मध्यरात्रीपर्यंत बैठक झाली. या बैठकीत महाराष्ट्रातील नव्या सरकारची बरीचशी रूपरेषा स्पष्ट झाल्याचा दावा सूत्रांनी केलाय. आता या बैठकीचा एक फोटो व्हायरल झालाय, त्यावरून वेगवेगळे तर्कवितर्क व्यक्त केले जात आहेत. या फोटोतील देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसून येत आहे, पण एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरील रंग उडाल्याचं दिसून येत आहे. ते या फोटोत अत्यंत भावनाशून्य आणि गंभीर दिसत आहेत. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी निवडणूक आयोगावर निशाणा साधला. आमची ईव्हीएमवर शंका नाही, तर निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर आक्षेप आहे. निवडणूक आयोगानं स्वतः अधिकृतरित्या जाहीर केलेल्या आकडेवारीत 1.03% तफावत कुठून आली? एका दिवसात तब्बल 9,99,359 मतांची वाढ कशी झाली, असा सवाल नाना पटोले यांनी निवडणूक आयोगाला विचारलाय. लोकशाहीत प्रत्येक मताला किंमत असते, त्यामुळे वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीबाबत मतदारांच्या मनात संभ्रम निर्माण होत असेल तर निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण देणं बंधनकारक आहे. निवडणूक आयोगानं चालवलेली लोकशाहीची थट्टा आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा नाना पटोले यांनी दिला. पुढे बोलताना नाना पटोले म्हणाले, ईव्हीएममध्ये पारदर्शकता असते, वेळ वाचतो, त्यामुळे ईव्हीएम मशीनला प्राधान्य देऊ असा निर्णय कोर्टानं दिला. मात्र आमदार अपात्रतेबाबतचा निकाल 2 वर्षापासून लागला नाही, पण ईव्हीएम मशीन विरोधात काही लोकांनी याचिका दाखल केली असताना कोर्टानं 2 दिवसात निकाल दिला, असा टोला नाना पटोले यांनी लगावला. मी ईव्हीएम मशीनबाबत बोलत नाही, मुद्दा मशीनचा नाही तर निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीचा आहे. त्या व्यवस्थेवर आमचा आक्षेप आहे. मी जे प्रश्न उपस्थित करत आहे ते जनतेच्या भावना मांडत आहे. आम्ही मतदान केलेलं नाही, मग हे निवडून कसे आले, असा सवाल जनता विचारत असल्याचं नाना पटोले यांनी सांगितलं. निवडणूक आयोगाची व्यवस्था सांभाळली की आम्हाला कुणीही हरवू शकत नाही असा सत्ताधाऱ्यांचा समज झालाय. त्यांना आता लोकांच्या मताची गरज राहिली नाही, हे लोकशाहीला घातक आहे. आमचे 5-6 जणांचे शिष्टमंडळ मुख्य निवडणूक आयोगाला भेटणार आहे. निवडणूक आयोगानं या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत, यासाठी हे शिष्टमंडळ भेटणार आहे, असं नाना पटोले म्हणाले.
महायुतीच्या विजयात शिवसेनेचा मोठा वाटा आहे, पण त्यानंतरही भाजपा आम्हाला गृह खातं देण्यास विरोध का करत आहे हे समजत नाही, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी राज्याच्या गृहमंत्री पदावर दावा सांगितलाय. एकनाथ शिंदे यांनी बुधवारी एका पत्रकार परिषदेद्वारे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतल्याचं स्पष्ट केलं. यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा झाल्याचं चित्र आहे. पण शिवसेनेनं गृहमंत्री पदासारख्या महत्वाच्या खात्याची मागणी केल्यामुळं महायुतीच्या सत्तेचे घोडे अडले आहेत. शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी शुक्रवारी एका वृत्तवाहिनीशी बोलताना शिवसेनेला राज्याचं गृहमंत्रीपद हवं असल्याचं ठणकावून सांगितलं. तसंच एकनाथ शिंदे आज सायंकाळपर्यंत उपमुख्यमंत्री पदावरील आपली भूमिका स्पष्ट करतील असा अंदाजही व्यक्त केला. संजय शिरसाट म्हणाले, एकनाथ शिंदे महाराष्ट्र सोडून केंद्रात जाणार नाहीत हे निश्चित आहे. त्यांची राज्यात कॉमन मॅन म्हणून ओळख निर्माण झाली आहे, त्यामुळे दिल्लीला जाणं शक्य नाही. ते उपमुख्यमंत्री पदावरील आपली भूमिका आज सायंकाळपर्यंत स्पष्ट करतील असा अंदाज आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण होणार हे स्पष्ट झालेलं नाही. दिल्लीत अमित शहांसोबत झालेल्या बैठकीत खाते वाटपावर प्राथमिक चर्चा झाली. त्यात शिवसेनेनं गृह खात्याचा आग्रह धरलाय. ते पुढे म्हणाले, महायुतीच्या विजयात शिवसेनेचा मोठा वाटा आहे, त्यामुळे आम्हाला खाती देताना निश्चितच विचार करावा लागेल. शिवसेनेला गृह खातं देण्यास भाजपचा का विरोध आहे याची मला कल्पना नाही, पण गृह खातं शिवसेनेकडेच असावं अशी आमची मागणी आहे. मागच्या काही काळात राज्यात दंगली झाल्या, आजही आंदोलनं सुरू आहेत. विशेषतः मराठा आणि ओबीसीतील वाद हाताळण्यासाठी पूर्ण कसब लावावं लागणार आहे. महाराष्ट्रात शांतता ठेवण्यासाठी गृह खात्याचा कारभार शिवसेनेकडे असला पाहिजे.